कुपवाड शहरातील भाजपचे कार्यकर्ते मुसा शेख यांचा आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश. कुपवाड शहरातील भाजपचे सामाजिक कार्यकर्ते मुसा महम्मद शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश केला आहे. मुसा शेख यांचा राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी स्वागत केले. राष्ट्रवादी प्रवेशानंतर मुसा शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मुसा शेख यांच्याबरोबर परवेज ढालाईत, शाहिद पठाण, सागर शिंदे, समीर शेख, सलमान शेख, रोहित झेंडे, धीरज पवार, प्रवीण ताटे, अशोक गोंजारे, भारत तोडकर या कार्यकर्त्यांनीही शेख यांच्यासोबत पक्षात प्रवेश केला. शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी मुसा शेख यांची निवड केल्याचं पत्र दिले. यावेळी सरपंच राजू खोबरेवाडी, असंघटित कामगार आघाडीचे उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडेकरी, डॉक्टर नासिर नदाफ, हैदर मुलानी, प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, दादासाहेब कोळेकर उपस्थित होते.
मुसाभाई शेख यांचा शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे आमचे पद्माकर जगदाळे सर यांच्या नेतृत्वाखाली आज पक्षप्रवेश व शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आले. या निवडीच्या कार्यक्रमासाठी युवकचे अध्यक्ष आकाशदादा माने, युवकचे कार्याध्यक्ष जयंतदादा जाधव, शहर जिल्ह्याचे सचिव महेश साळुंके, विद्यार्थी संघटनेचे आमचे अध्यक्ष तोहिद फकीर, कुपवाडचे युवक अध्यक्ष दादासाहेब कोळेकर व मुस्ताबाई शेख यांच्याबरोबर आलेले आमचे बंधुमित्र मुस्ताबाई शेख आणि आम्ही सर आज एक शब्द देतो की राष्ट्रवादी वाढवण्याबरोबर एक दिलाने आम्ही अत्यंत अजितदादांचा विचार तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि येणारे दिवस राष्ट्रवादीसाठी कुपवाडमध्ये चांगले असतील आणि तुमचं.